हे हाय हॅलो नमस्कार, मी वैभव स्वागत करतो आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मी आज निघालो जय जय स्वामी समर्थ सिरियलच्या shootingसाठी आणि आता साडेनऊ वाजलेत आणि मी थोड्याच वेळात घरून नाश्ता करणार आणि सेटवर पोहोचणार. चला तर भेटूया सेटवर.
गाईज, हे आहे उपीट, हे बनवलेलं आहे माधुरीताईंनी. हे मॅगीपेक्षाही कमी वेळात होतं, दोन मिनिटात अगदी उत्तम होणार आहे उपीट आहे. तर मी नक्की रेसिपी दाखवेन नंतर.
तर गेटवर पोहोचलेलो आहे, चला तर आतमध्ये जाऊया.
हे आहे आपल्या जय जय स्वामी समर्थ सिरियलचे अक्कलकोट. कसं दिसतंय? मस्त दिसतंय ना? मी नेहमीप्रमाणे माझे कामं मीच करत होतो. जरा बसलो निवांत, कारण की बाहेरून आलेलो, खूप गरम झालेलं. तरी मी कपडे घालून घेतले, आता फेटा बांधून घेतलेला आहे. आणि हे फ्रूट खातोय, केवी फ्रूट आहे. मी आणि मनीष हे फ्रूट खात बसलेलो आहे. आता मी थोड्या वेळात खाली जातो.
हॅलो गाईज, तर इकडे आहे मनीष आणि मी. मनीष आता रेडी होतोय. आमचा थोड्या वेळात सीन लागणार आहे, कारण की अजून सीन लागलेला नाहीये, त्यामुळे आमची तयारी चालू आहे. आणि खतरनाक मुंबईमध्ये गरमी वाढलेली आहे. गावाकडनं आलो, गावाकडे पण आहे गरमी, पण मुंबईचं कसं तुम्हाला माहीतच आहे. त्यामुळे आता एसी मध्ये आम्ही खूप वेळ बसलेलो आहे, अजून तर सीन नाही आहे. त्या आता थोड्या वेळात खाली जातो, बघतो काय चाललंय. चालेल तर चल मनीष, मी जातो खाली, येतो थोड्या वेळात.
ऊन पडलेला आहे कडाक. हे घर आहे ना, पूर्वी चोळपांचा वाडा म्हणजे चोळपांचं घर म्हणून दाखवलं जात होतं. तिथं आता वेगळे सीन चालू आहेत. आणि आता लंच ब्रेक झाला आहे ना, आजचा आहे आपलं जेवण. तर इकडे वरण भात आहे, इकडे सुकी भाजी आहे, पातळ भाजी आहे, पापड आहे आणि सलाड आहे. तर चला मी जेवण करून घेतोय. स्वामींच्या मठामध्ये आम्ही सगळे गुरुचरित्राचं पारायण ऐकण्यासाठी बसलेलो आहोत.
श्री स्वामी समर्थ. फायनली आम्ही सकाळी आलोय आणि आता आमचा सीन लागलेला आहे. चार वाजलेले आहेत आता. नाही, आत्ताच सीन लागलेला आहे, तर आपण काय करणार?
हो, सीन आता लागला, पण काय करणार, करायला तर पाहिजे ना. मग त्याला.
इकडे आमचे क्लोज सीन चालू झालेले आहेत. आणि आता इकडे बाळप्पा महाराजांचा सीन, म्हणजे बाळप्पा महाराज असतील, पण तिकडचे दोन लेडीजचे टू शॉट असतील, ह्या सगळे सीन चालू झालेले आहेत. आणि स्वामींच्या मठामध्ये सीन शूट होतोय. हा शेवटचा सीन असणार आहे आजच्या दिवसाचा. आणि आता थोड्याच वेळात म्हणजे दहा मिनिटामध्ये पॅकअप होईल आणि पॅकअप झालेला आहे.
हॅलो गाईज, साडेसात वाजले आणि मी घरी पोहोचलो. आणि आज आमचा सकाळी होता दहाचा कॉल टाइम, दहाचा कॉल टाइम होता, पण आमची शिफ्ट होती सातची, त्यामुळे आमचा सातला पॅकअप. त्यामुळे मी घरी आलो, फ्रेश झालो आणि आता मी आता थोड्या वेळात जेवण करणार. तिकडे माधुरीताई जेवण बनवते, तर मी आता थोड्या वेळात जेवण करतो.
गाईज, हे माधुरीताईंनी खूप कमी वेळामध्ये हा स्वयंपाक बनवलेला आहे. इकडे केलं आहे आमरस, इकडे आहे लसूण आणि शेंगदाण्याची चटणी, इकडे आहे पापड तळलेले आणि चपाती. चला तर मी जेवतोय, तुम्हीही जेवण करून घ्या.
तर गाईज, आता माझं जेवण करून झालेलं आहे आणि आज आमचा
स्वामी समर्थ सिरियलमध्ये आमचा एकच सीन होता. स्वामींच्या मठामध्ये आम्ही गुरुचरित्राचं पारायण चालू आहे ते ऐकतोय असा सीन होता. स्वामींचे सगळे भक्त असतील, गावकरी असेल, हे सगळे आम्ही अ, गुरुचरित्राचं पारायण ऐकत बसलेलो आहे. आणि आमचा आज एकच सीन झालेला आहे. शेड्यूलमध्ये एकच सीन होता आणि बाकी थोडी कटिंग आहे, म्हणजे क्लोज कटिंग वगैरे बाकी आहे, ते उद्या असणार आहे. तर आजचा व्हिडिओ, आजचा व्लॉग हा तुम्हाला कसा वाटला आहे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू पुन्हा आणखीन एका नवीन अशाच व्लॉगमध्ये. तर धन्यवाद.